महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
पावसाने पिकांचे दानादान, पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. राज्याच्या अनेक भागात मागील काही दिवसांपासून पावसाने दानादान केले आहे. नदी नाल्यांना पूर आला आहे. यामुळे कापूस, सोयाबीन, तूर, हळद, केळी, संत्रा, मोसंबी या पिकाला फटका बसलाय. गेल्या वर्षीचा दुष्काळ सोसल्यानंतर यंदा चांगल्या पिकाच्या स्वप्नावर पावसाने पाणी फिरले. नुकसान लक्षात घेऊन सरकारनेही पीक नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. कापूस पीक बोंड लागण्याच्या स्थितीत आहे. पावसामुळे पातेगळ आणि फुलगळ झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच दाणे पक्क होण्याच्या स्थितीत असलेल्या सोयाबीन पीक अन्य ठिकाणी पाण्याखाली गेले आहेत. हळद पिकातही पाणी साचले आहे. तूर पिकालाही फटका बसलाय. घरांची पडझड, शेतातील आखाडे, सौर कृषी पंप पॅनेलचेही नुकसान झाले. पुरामध्ये कडब्याच्या गंजी वाहून गेल्या आहेत. काही गाव शिवारात घरांची पडझड झाली. पुलावर पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेक ठिकाणी नुकसान झाल्याने पीक नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.